नमस्कार. तुमच्या सगळ्यांचं एवढं प्रेम बघून मलाच एकदम ही मन भरून मन भरून गेले, कारण की ही लढाई माझी एकटीची नसून तुमच्या सर्व जनतेची आहे. आज सत्तावीस महिने झालं आपले साहेब आतमध्ये जेलमध्ये आहेत आणि सत्तावीस महिन्यात तेवीस केस झालेत आणि येणा चो गेल्या चोवीस तारखेला फॉर्म बाद करण्यासाठी चोवीसावी केस झाली. पण ह्या लढ्यामध्ये तुम ज्यावेळेस मी पहिली केस झाली, साहेबांना अरेस्ट झाली, अरेस्ट झाल्यानंतर एकानंतर एक केस होत गेल्या, परत माझ्यावरती केस झाली, मला घराबाहेर पडावं लागलं. मुली आणि सासू सासरे आणि मुलगा एवढे एवढे जणच घरी होते. त्यानंतर आपलं मुलं घरी अस घरी होती तर आपलं दूध दूधवाल्याला दम दिला गेला. परत आणखीन जे कोण घरी येत येत होतं त्यांना दम, आधार देण्यासाठी घरी कोण येत होतं त्यांना दम, सगळ्यांना मुलांची शाळा शाळा बंद झाली. सासरे आजारी होते, खूप आजारी होते की ते मरणाच्या दारात होते, पण त्यांना दवाखान्यात नेण्यासाठी कोण गाडी देत नव्हतं. एवढ्या सगळ्या संघर्षातून फक्त एकच ठरवलं की आपण लढा या लढाईला लढा द्यायचा आणि तुमच्या जनतेतून फक्त एकच फोन यायचा की वहिनी आम्ही आहे तुमच्याबरोबर. फक्त एवढंच की समोर काही समोर आलं, परत मुलांना भेटाय गेलं तर वॉच ठेवून आहेत, दम दिला जातो. कोर्टात जामीन घेऊन आलं तर तिथं दम दिला जातो. म्हणून सगळ्या ह्या संघर्षाला तोंड देत देत आज मी इथपर्यंत पोहोचले की माझी मलाच विश्वास बसत नाही की मी इथं आहे, उभी आहे तुमच्या समोर. कारण आज मा <laughs> तुमच्या स आपल्या साहेबांची मूर्ती लहान आहे पण कीर्ती महान आहे की प्रत्येक गावात मी आज प्रचार दौरा करते तर प्रत्येक गावात कुठं नाही कुठं एक तरी कितीतरी पत्रिका हातात बघितली की लोक रडतात की साहेबांना पहिलं बाहेर काढा. पण न्यायालयीन लढा तर आपण लढू, ते जिंकू पण. पण आता येणाऱ्या वीस तारखेला चार नंबरचं बटन दाबून साहेबांना प्रचंड बहुमताने विजयी करायचा आणि मतदानाच्या रूपानेच साहेबांना भरभरून आशीर्वाद देऊन आमदार करूनच आपण बाहेर काढू. आणि
साहेब आमचं बाहेरच निघणार, आमच्या ह्याच्यात साहेब बाहेरच निघणार.
आ शंभर टक्के तुमच्या आशीर्वाद मताच्या रूपाने तुम्ही आशीर्वाद द्या.
आशीर्वाद लय मोठा आहे.
अं, साहेब आपण आमदार करूनच बाहेर काढू. आणि अं, एवढंच सांगते की ही लढाई आपली धनशक्तीच्या विरोधात जनशक्तीची आहे. आज मी मला मीच रस्त्यावरती आहे. मला माझं घर दार प्रप सगळं रस्त्यावर प्रपंच आहे, काही नाही माझ्याकडं. पण तुमच्या सर्वांचं प्रेम हेच माझ्याबरोबर आहे आणि आशीर्वाद माझ्याबरोबर आहे. कारण ह्या लढाईमध्ये म्हणजे फॉर्म भरतानाच मी भरू का नको ह्या विचारत होते, पण एवढे फोन येत होते की वहिनी आपल्याला अपक्ष तरी उभा राहायचंय, पण राहायचंय, तुम्ही आमच्यासाठी फॉर्म भरा, आम्ही सांगतोय म्हणून भरा. आणि सगळ्यांना फक्त एक ह्याच दिवसाची वाट बघत होती सगळी जनता की अं, साहेब कधी उभा राहतात आणि तो दिवस कधी येतोय की मतदानातून आम्ही त्यांना विरोधकांना दाखवून देऊ की आपले साहेब काय आहेत. तर माझं एकच तुम्हाला विनंती आहे, कुठल्याही अं, ह्याला दबावाला, कुठल्याही अं, ह्याला दबाव तंत्राला बळी पडू नका. कारण की आपल्याला पुढं जाऊन विकास करायचा आहे, तालुक्याचा विकास करायचा आहे. आपल्या साहेबांनी कुठलंही पद नसताना एवढी कामं केलेत, ते सत्तेत गेल्यानंतर काय करू शकतात हे तुम्हा सर्वांना माहीत आहे. त्यामुळं माझं तुम्हा सर्वांना एकच विनंती आहे, एकच की येणाऱ्या वीस तारखेला चार नंबरचं बटन दाबून साहेबांना प्रचंड बहुमताने विजयी करा. धन्यवाद.